कमालचे ब्युटी टिप्स जरूर ऐका. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा जबरदस्त ब्युटी टिप्स सांगणार आहे ज्या प्रत्येक ताईने नक्कीच जाणून घ्यायला हव्यात. या टिप्स वापरल्या तर तुमची स्किन अधिक ग्लोईंग, सॉफ्ट आणि सुंदर दिसेल. तर आता आपण सुरुवात करूया. तर पहिली आहे, जेव्हा कधी फाउंडेशन लावाल तेव्हा फाउंडेशनमध्ये थोडंसं नारळाचं तेल मिसळा. असं केल्याने चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप खूप वेळ टिकतो, शिवाय फेस ग्लोईंग राहतो. म्हणून फाउंडेशनमध्ये थोडं नारळ तेल नक्की मिसळा. नंबर 2, जर केसांमध्ये हलके हलके पांढरे केस येऊ लागले असतील तर जो उरलेला काजळ असतो ना, तो पांढऱ्या केसांवर लावा. यामुळे केसांचा पांढरेपणा झाकला जातो आणि वेळही वाचतो आणि वारंवार कलर करण्याची गरज पडत नाही. ही ट्रिक नक्की वापरून पहा, खूपच उपयोगी आहे. नंबर 3, आयब्रो शायनी दिसण्यासाठी आय क्रीम किंवा व्हॅसलीन लावा. असं केल्याने आयब्रो सुंदर आणि चमकदार दिसतात. नंबर 4, लिपस्टिक आणि नेल पेंट फ्रीजमध्ये ठेवा. असं केल्याने लिपस्टिक आणि नेल पेंट जास्त दिवस टिकतात आणि सुकतही नाहीत आणि जेव्हा लावायचे असेल तेव्हा बाहेर काढून वापरा. नंबर 5, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून रात्री झोपताना चेहऱ्यावर लावा. ह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील दागधब्बे कमी होतील, फेस ग्लोईंग दिसेल आणि त्वचा कोरडी व बेजान राहणार नाही. थंडीत ही टीप नक्की वापरा. त्यामुळे ॲलोवेरा जेल, बदाम तेल एकत्र मिक्स करून 2-3 मिनिटे फेस मसाज करा. विशेषतः डोळ्याखाली नक्की लावा. नंबर 6, कॉफी पावडरमध्ये 2 चमचे ॲलोवेरा मिक्स करून चेहऱ्याला लावा. यामुळे तुमचा चेहरा स्पॉट होतो आणि स्किनवरील डाग धब्बे कमी होतात. नंबर 7, नारळ तेल हे स्किनसाठी मॉइश्चरायझर्सचं काम करतं. थंडीत त्वचा नाजूक आणि मऊ ठेवण्यासाठी याचा उपयोग करा. नंबर 8, एका वाटीत दही, काकडीचा रस, टॅमॅटोचा रस, बेसन हे समप्रमाणात घेऊन मिक्स करून फेस पॅक तयार करा. 2 मिनिटे मसाज करून चेहरा धुवा. त्वचेवर खूपच नैसर्गिक ग्लो आणि त्वचेला थंडावा मिळतो. हा फेस पॅक नक्की ट्राय करा, परिणाम जबरदस्त मिळतील. नंबर 9, ग्लिसरीन त्वचेला मऊ आणि मुलायम ठेवते. फेस पॅकमध्ये ग्लिसरीन घाला किंवा तेलात मिसळून लावा. थंडीत ग्लिसरीन नक्की वापरा, त्वचा ड्राय राहणार नाही. नंबर 10, धनेपान आणि हळदीची पेस्ट करून रात्री लावा. अर्ध्या तासानंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. यामुळे ब्लॅकहेड्सची समस्या संपते.
नंबर 11, थंडीत दररोज 5 मिनिटं चेहऱ्याची मसाज करा. बदाम तेल, कच्चं दूध किंवा ऑलिव्ह ऑइल काहीही चालेल. 5 मिनिटं मसाज केल्याने चेहरा ड्राय राहत नाही आणि त्वचा मऊ, नाजूक आणि चमकदार होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.